Hi everyone, पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आली आहे माझ्या आईच्या घरी, म्हणजे नाना नानीच्या घरी. तर माझ्या तर आमच्या आईचं पाकीट हरवलं आहे. <laughs> ती कुठे काय बोलू शकते रे?
ए, त्याच्यात बघ ना. ए पोरी,
तर आमच्या आईचं पाकीट हरवलं आहे. आईचं पत्र हरवलं, ऐकलं होतं तुम्ही. ती गेल्या अर्धा तास झालं पाकीट शोधतीये आणि
आमच्या आईचं पाकिट दर दोन दिवशी
दर दोन दिवसांनी हरवतं. आणि तिने शेजारच्यांच्या इथं पण जाऊन बघितलं आणि शेजारच्यांना पण सांगितलं की मी माझ्या नातींना पन्नास पन्नास रुपये देणार आहे जर त्यांनी पाकिट शोधलं तर. त्यांना पण जाऊन सांगितलं आहे.
नाही ना.
सगळे पाकिट शोधत आहे सगळे.
तू दोन हजार दिले ना मला.
हम्म बोल.
हा.
आमच्या आईचं पाकिट हरवलं आहे.
पाकिट ठेवलंच नाही.
बोल.
मी शोभा साळुंके बोल, असं बोल.
ही माझी आई आहे, म्हणजे माझी आजी, आम्ही आई बोलतो. बोल, काय झालं तुझं?
काय?
काय झालं तुझं?
अगं माझं पाकिट हरवलंय. काय झाले म्हणजे ते गावाना ते येड्यावाने झाले. मी कुठं, मी इथून इकडंच आले, इथून कुठं गेलं मग?
किती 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 वेळा पाकिट हरवतं तुझं?
दोन तीन वेळा हरवले असं.
दर दोन दिवसाला.
हा.
शोध शोध शोध.
हं? कुठं ठेवतो बाई?
टेन्शननी टेन्शन मध्ये आम्ही खायला लागतो, डोकं चालत नाही आमचं.
डोकं जाग्यावर नाही. ह्या सारिकाच्या आहे ना, त्या बडबडीमध्ये माझं पाकिट गेलं.
सो ती फुटाणे खाते.
इतना चुभने लगा हूं.
आता आता ती माझ्या मम्मीला ब्लेम करत आहे.
सारखं फोन करत होते. हं? हा.
जस्ट सासू थिंग्स.
हा. न्या ग बघ.
तर मी फक्त व्हिडिओ पुरतं शूट करून बाकी सगळं काम माझ्या छोट्या बहिणीकडून करवतीये, जे की तिने केलंच पाहिजे.
तर मी माझ्या बहिणीला डान्स शिकवत होते. झटपट पटापट.
गेलंय काय माहिती. हं. हा ना, मला आठवणच नाही कुठे ठेवले, मला ध्यानात नाही यायना. अगं घरातच ठेवलंय पण मला आठवण याय नाही ना. अरे देवा, कधी सापडेल? सापडेल का?
फ्रेंडला सांगत आहे की पाकिट हरवलंय.
हा, मला बस काय करते
Two hours later.
तर आईचं पाकिट सापडलं आहे, ती आम्हाला पैसे देत आहे.
पाकिट सापडला तास.
ए, तिला पन्नास, तिला पन्नास घे.
ओके, काय बोलायचं तुला? कसं वाटतंय तुला?
हा?
माझा अवतार झालाय फुल. कसं वाटतंय तुला?
एकदम मस्त वाटतंय, लई भारी वाटतंय.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा.
एक नंबर झालं बाबा. मी चार बारा जाते अगं त्याच्या पाठीमागे, पण गावातच गाव नाही.
हम्म.
हा मग इथं बसले ना आई, इथं बसले मी, विचार मन लावून करते, तिथं गेलते, तिथं गेलते मी.
सगळं घर शोधून दोन तासांनी पाकीट सापडलं.
हा. <laughs> काय बाई.
हो, दिसायला पाहिजे. दिसतात. का पाळाला हा?
चार टाइम भांडे केले.
थांब. बोल.
चार टाइम भांडे केले. जितके टाइम आम्ही खाल्लंही नसेल.
तर आमच्या घरी पाहुणे येणार आहेत मुंबईवरून.
आमच्या घरची.
मी लिप ग्लॉस लावलं नाहीये, मी लिप बाम लावला आहे, कारण
ग्लॉसी ग्लॉसी.
मच्छर इथे चावला आहे.
मच्छर वो नींद में पता नहीं क्या काटा है. अरे मराठी मराठी.
मराठी मराठी.
Sorry.
Bhel, we are making bhel. आम्ही सकाळपासून ह्याच अवतारात, म्हणजे दुपारपासून ह्याच अवतारात आहे.
नाही नाही, आंघोळ नाही केली.
हे गप्प बस.
We are genuine. मूर्ख माझा व्हिडिओ चालू आहे.
तर भेळ मावणी बनवली आहे.
मनुका वगैरे टाकून.
मनुका वगैरे टाकून. मनुका टाकलाय तू?
ते फरसाणमध्ये होतं.
तिने मनुका पण टाकलेला आहे.
फरसाणमध्ये होतं गाईज, फरसाणमध्ये होतं. लिंबू.
माव चालूच नव्हतं केलं, सॉरी. बस बस.
मिरची
नाही.
काय?
मावनी मस्त भेळ बनवली आहे, एकदम मस्त.
Mix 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 mix.
मला भेळ आवडली आहे.
आणि आम्ही व्हिडिओ एंड करायला विसरून गेलो होतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, bye.